हाय, हॅलो, नमस्कार, जय हरी सर्वांना. कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत. हसताय ना, ते महत्त्वाचं. आज तर पावसाने हद्दच केली होती. आजारी पडल्यावर कसं डॉक्टर हे सकाळ, दुपार, संध्याकाळ औषध देतो आपल्याला, तसंच या पावसाचं झालं आहे. थांबतच नाही. कुणी काही घेतलं असेल तर देऊन टाका बरं. सारखं त्याची मुळमुळ चालू आहे. बाहेर किती थंड असं वातावरण तयार झालं आहे. सभोवताली सगळं पाऊस असा भरून भरून आलाच अगदी जवळजवळ. बायका इतके कपडे स्वच्छ नसतील धुत इतके पावसाने माणसांना धुतलं आहे यावर्षी. मे महिन्यातच पाऊस सुरू झाला आहे हो. मग पोरांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे की पावसाळ्याच्या सुट्ट्या आहे हेच समजेना आहे. थंड असं वातावरण पावसामुळं तयार झालेलं आहे. सकाळी ऊन पडलं होतं तर कपडे धुतली होती जास्त कमी. असं माहितीच नाही की पाऊस येईल म्हणून. असं वाटलं पण नव्हतं का पाऊस येईल, पण आला तो शेवटी दुपारी. दुपारचा टायमिंगच आहे त्याचा, येतोच तो. इकडे पण हळूहळू सुरू झाला होता, थेंब पडत होते. मग मी कपडे काढून घरात नेले. हे बघा, सुरू झाला आहे पाऊस. आमचं फ्लॅट जरा वरती असल्यामुळे, सातव्या मजल्यावरती असल्यामुळे मला दिसतो लवकर पाऊस येणार असला की. खाली असता तर नसतं दिसला की कुठून पाऊस येतो आहे, नाही येतो आहे की काय काय समोर. ते बघा, हळूहळू थेंब पडायला सुरुवात झाली होती. का रात्रीच्या पावसामुळे पाणी साचलेलं होतं, डबकी साचली होती सब घराच्या सभोवताली. समोर मंगल कार्यालय आहे, नेमकं तिथे लग्न चालू होतं. पावसामध्ये इतकं हाल होतात ना जाणारे येणाऱ्यांचे पण सर्वांचेच. शेतात पण किती पाणी साचलं आहे बघा. दिवस रात्र पाऊस चालू होता तेव्हा, दिवस रात्र पाऊस चालू आहे तेव्हा कुठे. मग मी सगळे कपडे घरात घेऊन आले, दोरी बांधली. दोरी पण नाही, ती साडीची लेस आहे ती, आणि त्यावरती मी ती बांधली दरवाजाला आणि कपडे वाळत घातले आणि फॅन चालू करून दिला. कम्फर्टमध्ये कपडे घातल्यामुळं मग कपड्यांचा उबट वास येत नाही, जरी पण ओली असली किंवा मग वाळली नाही लवकर तर. पण फॅनच्या हवेखाली कपडे सुकून जातात पटकन. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला का. एकदम परफेक्ट नाही जमत आहे, पण ही सुरुवात आहे माझी. थोडा छोटासा प्रयत्न की थोडं थोडं नवीन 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 बनवण्याचा.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. काही सजेशन असतील तर ते पण सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.